नमस्कार, मी भाग्यश्री Creative arts या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी आज तुम्हाला लोकरीपासून गुलाबाचे फुल कसे बनवायचे हा हे दाखवणार आहे. हे बघू शकतात आपण, मी ह्या पद्धतीने गुलाब विणलेला आहे. आणखी एक आहे माझ्यापाशी. तर आपण गुलाबाचं फूल कसं विणायचं हे पाहूया. तर मी इथे लाल कलरची लोकर घेतलेली आहे आणि ही बारा नंबरची लहान साईजची क्रोशा आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. इथे मॅजिक लूप करून घ्यायचं आहे. तर मी इथे मॅजिक लूप करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ह्या ह्याच्यामध्ये तेहतीस साखळ्या करून घ्यायच्या आहेत. एक, तीन, चार, पाच. हे बघू शकतात आपण, अशा प्रकारे तेहतीस साखळ्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. आपण पाहू शकता हे माझ्या तेहतीस साखळ्या कंप्लीट झालेल्या आहेत. आता यानंतर एक सुईवर वेढा घ्यायचा आणि इथून जे तीन नंबरचं घर आहे ना, त्या घरामध्ये एक खांब, मुका खांब टाकायचा. या प या पद्धतीने आणखी एक त्याच त्याच ह्याच्यातून त्याच खांबातून आपण आणखी एक खांब टाकून घेऊया. या प्रकारे एका साखळीतून आपण दोन खांब टाकलेले आहेत. आता असंच सगळे सगळे खांब अशा सगळ्या साखळ्यामध्ये एक साखळी एक घर सोडून का हे घर सोडायचं, त्याच्या पुढच्या घरामध्ये मुका खांब टाकून घ्यायचे. त्याच्यातच.